राज्य शासनाच्या अनुकंप तत्वावर आणि एम पी एस सी निवडीनुसार आज चारशे उमेदवारांना एकाच दिवशी नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. संत ज्ञानेश्वर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, रवी राणा आणि इतर अधिकाऱ्यांनी निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रे दिली. विभागीय आयुक्त श्वेता सिंघल म्हणाल्या, अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचे नियम सोपे केल्यामुळे अधिक उमेदवारांना संधी मिळाली आहे. येथील कर्मचाऱ्यांनी लोकाभिमुख कामे करतील अशी आशा आहे.
एकशे चौदा लोकांना नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. त्यामध्ये अमरावतीमध्ये सगळ्यात जास्त नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. तीनशे सत्त्याण्णव नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. त्यामध्ये दोनशे तेरा लिपिक टंकलेखकला आणि एकशे चौऱ्याऐंशी अनुकंपा भरतीसाठी. आणि काल रात्रीपर्यंत म्हणजे हे लोकांनी इतका प्रयत्न केला की काल रात्रीपर्यंत माझ्याकडे परत परत येत होतं की नाही मॅडम, आम्ही आमचे आणखी एक माणूसला देतोय, मॅडम आणखी एक माणूसला देतोय. तो म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूपच हे नंबर्स वाढत होते. म्हणजे सांगण्याचा अर्थ हे आहे की एव्हरीबडी ट्राईड their best की जास्तीत जास्त लोकांना या अनुकंपा भरतीच्या लाभ दिला पाहिजे. तर ह्यासाठी सगळ्यांच्या मी परत एक अभिनंदन करते आणि ते ज्यांना मिळालेले आहे त्यांना परत शुभेच्छा देते. तर आणि आपच्या जे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याकडून ते एक व्यक्त केलेली आहे भावना की आपण चांगलं काम करावं, तशीच मी बी आपल्या कडून अशीच भावना व्यक्त करते आणि आपण खूप सफल राहा आपल्या जीवनामध्ये. कोणी अनुकंपामध्ये जरी लागलं असेल तर ऑफिसमध्ये गेल्यानंतर असं वाटलं नाही पाहिजे की हे अनुकंपाकडून आलेले आहे. आणि माझ्याकडे खूप असे चांगले उदाहरण आहे की जे अनुकंपामध्ये लागलेले जरी असले पण ते आमच्या ऑफिसचे ॲसेट झालेले आहे. तर सगळ्यांना पुढच्या जीवनासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनीही कर्मचाऱ्यांना कर्तव्यदक्ष राहण्याचे आणि संवेदनशीलतेने कार्य करण्याचे मार्गदर्शन केले.
मित्रांनो, शासन जर संवेदनशील असेल आणि प्रशासन जर गतिमान असेल तर कशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काम होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण हे आजचा कार्यक्रम आहे असं मी मानतो. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवसाचा जो विशेष कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण राबवतो आहोत. यामध्ये अमरावती जिल्ह्यातला जो रोजगार मेळावा आज आपण आयोजित केलेला आहे, यासाठी आज अनेक युवक आणि युवतींना रोजगार उपलब्ध होत आहे. ही अतिशय आनंदाची, अभिमानाची व अतिशय समाधानाची बाब आमच्या सर्वांसाठी आहे.
यावेळी वनविभागातील ज्योती कोरडे आणि पोलीस विभागातील धनश्री टेकाम यांनी मनोगत व्यक्त केले.
त्यांना दोन हजार अकरामध्ये मयत झाले व माझी आई दोन हजार बारामध्ये मयत झाली. त्यामुळे माझी प परिस्थिती ही गंभीर व हालाकीची झाली होती. प परंतु आज मला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळाल्यामुळे माझी परिस्थिती सुधारेल. व मी मुख्यमंत्री साहेब तसेच उपमुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब आणि ज्या कार्यालयामध्ये माझी नियुक्ती झाली आहे त्या कार्यालयाचे कमिशनर साहेब व सर्व प्रशासनाचे आभार.
मग ते माझ्या पर माझे आई आई वडील दोन्ही वारले व परिवारात माझा भाऊ भाऊ आहे, त्यांची पूर्णपणे मी देखभाल करेल व त्यांची पूर्णपणे मी जबाबदारी घेईल. व मा- व जे मला जे जे नोकरी मला सोपत केलेली आहे त्यांचे पूर्ण अनुष्ठान, पूर्ण पूर्ण पालन पूर्ण करून त्याची जबाबदारी मी घेण्यास तयार आहे. धन्यवाद.
अमरावतीत मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमातून राज्यसेवेत नवीन उमेदवारांचा स्वागत झालं आहे.